आपल्या सर्वांना navra maza navsacha हा चित्रपट आठवतच असेल आणि कदाचित त्यामुळेच तुम्ही या व्हिडिओवर क्लिक सुद्धा केलंय. त्या सर्वांना माहिती आहे की navra maza navsacha हा एक कल्ट क्लासिक मराठी चित्रपट ठरलाय. आजही जेव्हा चित्रपट टीव्हीवर लागतो तेव्हा हा चित्रपट आपण पाहतो. कितीही वेळा जर हा चित्रपट पाहिला तरी आपण कंटाळत नाही. ही अशी खासियत आहे या चित्रपटाची. पण नेमकं असं navra maza navsacha या चित्रपटात काय आहे की आपण या चित्रपटाला कधीही कितीही वेळा पाहू शकतो. पण या चित्रपटाचा सेकंड पार्ट म्हणजे navra maza navsacha 2 या चित्रपटात तसं होत नाही. navra maza navsacha 2 एकदा पाहिला की असं वाटतं की बस झाला बाबा, परत मी पाहू शकत नाही. पण जर आपण वरवरून बघितलं तर दोन्ही चित्रपटांमध्ये जास्त अंतर नाहीये. कास्ट ऑलमोस्ट सेम आहे, तेच कलाकार आहेत आणि त्याच कलाकारांनी या चित्रपटाला लिहिलं आणि डिरेक्ट सुद्धा केलेलं आहे. तरी असा काय एक फरक पडतो ज्यामुळे दोन्ही चित्रपटांमध्ये एवढा मोठा अंतर आहे? हे सगळं आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल My View मराठीवर. माझं नाव तनिष हडकर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत की navra maza navsacha या चित्रपटाने काय चांगलं केलं होतं जे navra maza navsacha 2 करू शकला नाही. आता जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हणालो की चित्रपटांमध्ये जास्त अंतर नाहीये, दोघांचे कलाकार ऑलमोस्ट सेम आहेत आणि या चित्रपटाचे रायटर डिरेक्टर सुद्धा सचिन सरच आहेत. तरी या चित्रपटाच्या क्वालिटीमध्ये आणि चित्रपटाच्या एंटरटेनमेंट फॅक्टरमध्ये आपल्याला खूप मोठा अंतर दिसतो. आता हे नेमकं कशामुळे आहे हे आता आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. आता याचं सगळ्यात पहिलं कारण जे मला वाटतं ते म्हणजे चित्रपटातला रॉनेस. रॉनेस म्हणजे चित्रपटातला खरेपणा. पहिला पार्ट जर तुम्ही बघितला तर ॲक्च्युअल लोकेशन्सवर शूट करण्यात आलं होतं. ती बस खरी होती, तो डेपो खरा होता आणि ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट लोकेशन त्या चित्रपटात खरे होते. त्यामुळे असं वाटतं की आपण त्या चित्रपटाचा भाग आहोत, आपण त्या जर्नीचा भाग आहोत. तसं सेकंड पार्टमध्ये होताना दिसत नाही. सगळंच फेक वाटतं एक्सेप्ट फ्यू लोकेशन्स. बाकी सगळी शूटिंग ही सेटवर झालेली दिसते आणि त्यामुळे हे सगळे सेट फेक वाटतात. स्पेशली जो रेल्वे स्टेशनचा सेट आहे, दादर स्टेशनचा, आणि जो रेल्वेचा सेट आहे तो खरंच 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 खूप फेक वाटतो. त्याऐवजी जर सचिन सरांनी ॲक्च्युअल रेल्वे घेतली असती आणि त्यामध्ये शूट केलं असतं तर ॲटलिस्ट थोडा खरेपणा वाटला असता. पण मे बी बजेटच्या कन्स्टंटमुळे किंवा शूटिंग आणि टेक्निकॅलिटीच्या कन्स्टंटमुळे, कारण एका छोट्याशा रेल्वेच्या डब्यात शूटिंग करणं अजून डिफिकल्ट होतं, त्यामुळे त्यांनी ते केलं नाही. ओव्हरऑल यामुळे चित्रपटाच्या ऑथेंटिसिटीवर, खरेपणावर खूप मोठा इफेक्ट पडला आणि त्यामुळे आपण त्या जर्नीशी कनेक्ट होत नाही. आपल्याला असं वाटतं की आपण काहीतरी बनावटी बघतोय आणि आपलं त्याच्याशी कनेक्शन बनत नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. दुसरा प्रॉब्लेम जो मला वाटला तो म्हणजे कॉमेडीचा. navra maza navsacha हा चित्रपट कल्ट आहे त्या चित्रपटाच्या कॉमेडीमुळे. पण तुम्हाला माहिती आहे का की त्या चित्रपटाची कॉमेडी कशामुळे क्रिएट होते? ती क्रिएट होते चित्रपटातल्या सिच्युएशन्समुळे आणि चित्रपटातल्या कॅरेक्टर्समुळे. इतके सुंदर कॅरेक्टर्स त्या चित्रपटात लिहिण्यात आले होते की त्या कॅरेक्टर्समुळे ॲटोमॅटिक कॉमेडी क्रिएट व्हायची. जेव्हा ते कॅरेक्टर्स एकमेकांशी बोलायचे, त्यांच्यामध्ये इंटरॅक्शन व्हायचं, त्यामुळे चित्रपटाची कॉमेडी क्रिएट व्हायची, सिच्युएशनल कॉमेडी वाटायची. पण तसं सेकंड चित्रपटामध्ये होत नाही.
कारण तसे कॅरेक्टर्स डेव्हलप केलेच नाहीत. म्हणजे जे को पॅसेंजर्स होते, म्हणजे जे इतर प्रवासी होते, तसे जास्त कॅरेक्टर सेकंड पार्टमध्ये नाही आहेत आणि जे आहेत सुद्धा ते शाईन करत नाहीत. आणि त्यामुळे कुठेतरी कॉमेडी जी आहे ती फक्त अशोक सरांवर, सचिन सरांवर आणि त्यांच्या वाईफवर अवलंबून राहून जाते. त्या व्यतिरिक्त चित्रपटामध्ये कॉमेडी फ्लॅट पडते आणि ओव्हरऑल चित्रपटामधली कॉमेडी फोर्सफुल वाटते. आता ह्याचं उदाहरण म्हणजे जर तुम्ही तारक मेहता का उलटा चष्मा हा कार्यक्रम बघितला असेल, त्या कार्यक्रमात ती एक पूर्ण सोसायटी आहे आणि त्या सोसायटीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि तो प्रॉब्लेम सगळे सोसायटीतले मेंबर एकत्र मिळून सॉल्व्ह करतात. तेव्हा ते लोक एकत्र येतात आणि त्यानंतर जो केऑस होतो, त्यांच्यामधलं जे बोलणं होतं, त्यांच्यामधला जो इंटरॅक्शन असतो, त्यामधून पूर्ण कॉमेडी तयार होते. तसंच काहीसं फर्स्ट पार्टमध्ये होतं, पण ते सेकंड पार्टमध्ये रेप्लिकेट होत नाही आणि ओव्हरऑल त्यामुळे चित्रपटाची कॉमेडी ही फ्लॅट पडते. आता तिसऱ्या कारणाबद्दल बोलायचं झालं तर navra maza navsacha 2 या चित्रपटाकडून प्रेक्षकांच्या खूप अपेक्षा होत्या, कारण पहिला चित्रपट हा कल्ट क्लासिक चित्रपट आहे आणि दुसऱ्या चित्रपटाकडून प्रेक्षक काहीतरी अजून एक्सायटिंग, अजून काहीतरी नवीन एक्सपेक्ट करतात. पण ते सगळं डिलिव्हर करण्यामध्ये कुठेतरी navra maza navsacha हा चित्रपट कमी पडतो. प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये आपल्याला असं वाटतं की पहिल्या पार्टपेक्षा चित्रपट सेकंड पार्टमध्ये हा कमी चांगला आहे. जसं मी म्हणालो, रॉनेस, ऑथेंटिसिटी, जो ओरिजिनल सेटवर शूट करण्याची जी मजा होती ती कुठेतरी मिसिंग वाटते. फर्स्ट पार्टमध्ये जो सचिन सरांनी एक्सपेरिमेंटेशन केला होता, ज्या मजेशीर पद्धतीत तो चित्रपट बनवला गेला होता, ते सगळं कुठेतरी सेकंड पार्टमध्ये कमी पडतं. ओव्हरऑल चित्रपटाच्या कथेमध्ये सुद्धा नवीन ऑफर करण्यासारखं काहीच नव्हतं. सेकंडली जर कॉमेडीबद्दल बोलायचं झालं तर कॉमेडी सुद्धा चांगली नव्हती. चित्रपटामधलं संगीत सुद्धा फर्स्ट पार्ट एवढं चांगलं नव्हतं. आजही हे फर्स्ट पार्टमधली गाणी कल्ट क्लासिक आहे. आणि सगळ्याच गोष्टींमुळे चित्रपटात तितकीशी मजा नाही आली आणि हा चित्रपट एक डिसेंट वन टाइम वॉच चित्रपट बनून राहिला. हे सगळ्या कारणांमुळे मला असं वाटतं की navra maza navsacha 2 हा चित्रपट प्रेक्षकांना इतकासा जमला नाही. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला आणि जर तुम्हाला चित्रपट आवडला आहे तर तो का आवडला आहे नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मला जाणून घ्यायला आवडेल की तुमचं या चित्रपटाबद्दल मत काय आहे. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी एक सबस्क्राईब फ्री असेल पण आमच्यासाठी ती खूप मोठी गोष्ट आहे. तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी. Thanks for watching this video.